नमस्कार, R P recipe and vlogs आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आमच्या शेतातली भाजी आणि सर्व काही आपण पाहणार आहोत. म्हणजे आपलं जे गावचं सुख असतं, जे कोकणातलं, ते आज आपण अनुभवणार आहोत. कारण आज मी आलेली आहे घरी आणि शेतात तर भरपूर साऱ्या भाज्या वगैरे लावलेल्या आहेत. तर आपण त्या भाज्यांची सर्व माहितीसुद्धा घेणार आहोत आणि कोणत्या कोणत्या भाज्या कोणत्या कोणत्या सीझनमध्ये आहेत त्यासुद्धा पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण मस्तपैकी शेताचा सफर चालू करूयात. हे पहा, भरपूर साऱ्या इकडे भाज्या वगैरे लावलेल्या आहेत. हे पहा, इकडे कोथिंबीर लावलेली होती आणि आता कोथिंबीर तर मोठी झालेली आहे कोथिंबीरची झाडं, तर त्यावर आता हे धणे आलेले आहेत. धणेसुद्धा आपल्याला भाजीसाठी उपयोगी येतात. हे धणे आता सुकवले ना उन्हामध्ये की हे पूर्णपणे सुकतात. हे पहा, इकडे धणे सुकलेले आहेत. अशा प्रकारे धु धणे सुकतात आणि हे धु धणे सुकले ना कडकडीत उन्हामध्ये सुकवल्याच्या नंतर याची आपण मस्तपैकी धणेपूडसुद्धा करू शकतो. इकडे हे सर्व धणे लावलेले साड्यांच्या आत, म्हणजे कोंबड्या नको जायला म्हणून. इकडे वांग्यांची झाडं आहेत, वांग्यांवर सुद्धा वांगी आलेली आहेत. इकडे हे गावठी टोमॅटो लावलेले आहे, बघा कच्चे टोमॅटो. कच्चे टोमॅटो भाजीमध्ये म्हणजे वालाच्या पावट्याच्या भाजीमध्ये कच्चे टोमॅटो टाकले ना की भाजीला खूप छान अशी चव येते आणि खूप मस्त लागते भाजी. इकडे या घेवड्याच्या शेंगासुद्धा आलेल्या आहेत. हे पहा, घेवडा लावलेला, इकडे वांगीसुद्धा आहेत, घेवडा वाल हे पहा. इकडे इकडे सुद्धा वांगी आहेत गावठी, ही जी काही आपली हिरवी वांगी असतात ना गावठी, ती वांगी इकडे आहेत. पहा, इकडे भरपूर सारी अशी वांगी आलेली आहेत. ही वांगी वर्षाच्या बाराही महिने असतात. पावसाळ्यामध्ये ही शेताच्या बांधावर लावली जातात आणि पाऊस गेला की ही मग शेतामध्ये लावली जातात. ही पहा, इकडे झाडांवर फुलंसुद्धा आलेली आहेत, अजून वांगी यायची बाकी आहेत आणि इकडे सगळी वांगी आलेली आहेत. आणि जी समोर जे काही दिसतंय ना आपल्याला, हे पहा, ही समोर जी काही फुलं दिसत आहेत ना पिवळ्या कलरची, त्याला तागी बोलतात. म्हणजे ज्यांच्याकडे बकऱ्या असतील ना त्यांना माहिती असेल हे. हे गावा ठिकाणी भरपूर सारी अशा प्रकारे फुलं पाहायला भेटतात. फोटोशूट करण्यासाठी तर खूप छान असा हा नजारा असतो. तर ही बकऱ्यांना खायला घालतात ही तागीची पानं, म्हणजे तागी आहे ना ही, ही कवळी असताना म्हणजे बकऱ्यांसाठी ही बकऱ्यांचा खाना म्हणून हे वापरलं जातं. म्हणून आमच्याकडे शेतामध्ये प्रत्येकाच्या शेतामध्ये ही तागी मोठ्या प्रमाणात दिसली जाते. ही सर्व वांगी इकडे आहे, पेरूचं झाड, आवळ्याचं झाड आणि इकडे जांभळंसुद्धा आहेत, पण ती अजून आलीच नाही एवढी, थोडीफार आलेली आहेत जांभळं इकडे जांभळीच्या झाडावर. या इकडे सगळ्या चिंचा ठेवलेल्या आहेत सुकवायला, झाडावरच्या चिंचा चिंचा अशा सोलतात. हे पहा, छानपैकी अशा ह्या चिंचा आहेत तिथे.
आपल्या मच्छीच्या कालवणामध्ये आंबट म्हणून आमच्याकडे इकडे चिंच आम्ही भरपूर टाकतो भाजीमध्ये सुद्धा. आणि हे आलेले आहेत छोटे छोटे आंबे इकडे आंब्यावर. ह्याला रीत बिटक्या बोलतोय, पण हे बिटक्या नाहीत, हे हापूसचे आंबे आहेत. बिटकीचं झाड तिकडे आहे पण त्याच्यावर बिटक्या नाही आल्यात. हे पहा छोटी छोटी झाडं आहेत इकडे सगळे कलम आंब्याचे, भरपूर सारे आंबे आलेले आहेत.
मुंबईचं मुंबई
आणि हा आमचा आहे छोटासा रीत जो माझ्यासोबत आज व्लॉग बनवतोय. चला आपण आता इकडे जाऊयात. इकडे केळीच्या झाडांवर केळीसुद्धा भरपूर आलेली आहेत. हे पहा इकडे मागे मोठी केळी आहे तिकडे, ही सुद्धा भरपूर आलेली आहेत.
एक केला पिकलेला आहे. परत जाम पण आली आहे इकडं.
आणि ही केळीसुद्धा खायला खूप छान लागतात, मोठी मोठी.
फुलं आली ना जामला
एक केळा अर्धा खाल्ला ना की पोट भरतो, कारण पूर्ण केळा तर जातच नाही. ह्याला म्हैस केळ म्हणून म्हटलं जातं. कोकणातल्यांना माहिती असेल म्हैस केळ म्हणून. आपल्या बाजारात विकायला येतात ती एक केळ वेगळी असते आणि ही म्हैस केळ असते. म्हणजे एक केळा मोठा मोठा असतो, पाव किलो होईल एवढा एक एक केळा असतो. आणि इकडे या सगळ्या वालाची झाडं, म्हणजे वालाचा मांडवच तयार केलेला आहे पहा पावट्याचा.
त्या तिकडे लिंब आहे
इथे हा पहा पावट्याच्या शेंगा आहेत इथे, घेवड्याच्या पावट्याच्या मिक्स शेंगा इथे.
आणि त्या तिथं लिंब आहे.
हे पहा अर्धे सुकलेले आहेत, अर्धे ओले आहेत. हा पहा इथे इथे सुकलेले आहेत.
त्या तिथं लिंब आहे.
इकडे लिंबसुद्धा आहेत. हा भरपूर मोठा मांडव आहे पावट्याचा वालाचा. हा पहा इकडे शेंगा कुठे कुठे क्वचित क्वचित आहेत. इकडे लिंबीचं झाडसुद्धा आहेत, लिंबांवर लिंबसुद्धा आहेत. हा आत आत आहेत इकडे.
याच्यावर जाम आहे याच्यावर
हे पहा इकडे लिंबीच्या झाडावर लिंबसुद्धा भरपूर आलेली आहेत. हे बघा. आणि अर्धी लिंब पिकलेली सुद्धा आहेत, क्वचित कच्ची सुद्धा आहेत.
फुलं आली जामावर.
हे पहा इकडे आता अर्धी लहान लहान लिंब सुद्धा लागलेली आहेत. हे पहा. आणि हा लाल जांब आहे, लाल आपण सफेद कलरचा जांब बघितलेला आहे, तसाच हा लाल जांब आहे. अजून आलेली नाहीत, फुलं आलेली आहेत आणि लहान लहान फळं सुद्धा आलेली आहेत. इकडे ही सगळी केळीची झाडं आहेत. ही आहे आमची पाण्याची टाकी, जे आमचं बोरवेलचं पाणी आहे ते बोरवेलचं पाणी टाकीमध्ये चढवून घरात वापरू शकतो. आणि हा आहे एकंदरीत आमचा मोठासा मांडव शेंगांचा. हा पहा असा, म्हणजे डब्यांमध्ये जे आपले तेलाचे डब्बे असतात ना त्याच्यामध्ये वालाचे दाणे टाकून हे पहा असं मांडव तयार केलेला आहे आम्ही. आणि ही दोन लिंबाची झाडं आहेत. आता आपण मस्तपैकी कारल्याचा मांडव पाहायला जाणार आहोत आमच्या शेतातला. इकडे या सगळ्या पावट्याच्या शेंगा आहेत, भरपूर साऱ्या शेंगा आलेल्या आहेत. तर जाता जाता त्या शेंगा आपण काढून घेणारच आहोत मस्तपैकी भाजीसाठी. तर आता आपण कारल्याचा मांडवसुद्धा पाहायला जाऊयात.
इकडे आलेलो आहोत आम्ही शेतात. इकडे आहेत ह्या पहा चिंचेवर भरपूर सारे चिंच आलेले आहेत. इकडे चिंचेच्या झाडावर असं झाड भरलेलं आहे. मगाशी जे मी तुम्हाला चिंच दाखवल्या ते चिंचेवरचे दाखवल्या. पहा म्हणजे त्या पडलेल्या आहेत चिंचा. ह्या आता ह्याच्यावर ज्या खराब झालेल्या चिंचा आहेत ना त्या इथे झाडावर बाकी आहेत. बाकीच्या चिंचा तर सर्व काढलेल्या आहेत आम्ही. आता इकडे आहे आमचं कारल्याचं मांडव काकींचं. तर काकींच्या कारल्याच्या मांडवात आपण एंट्री केलेली आहे. मस्तपैकी अशी कारली आलेली आहेत मांडवामध्ये आणि भरपूर असा मांडव भरलेला आहे. हे पहा खूप सारा छानपैकी हे बघा कसे कारले आलेले आहेत सगळ्या मांडवामध्ये. आणि मस्त वाटतं असं उन्हाळ्यामध्ये म्हणजे मांडवात येऊन बसायला किंवा मांडवाच्या शेजारी घर करून बसायला खूप छान वाटतं. इकडे पहा भरपूर सारी अशी कारली आहेत. माझी हाईट जास्त असल्यामुळे इथे सगळं कारली माझ्या डोक्याला लागतात आणि रीतची हाईट कमी असल्यामुळे रीतला उडी मारायला लागतो कारल्यांना हात लावायला. पण भरपूर सारी कारली आहेत. इथे काकींनी फुलंसुद्धा लावलेली आहेत. आणि हे पहा इकडे माठसुद्धा आहे शेतात, म्हणजे जो आपला लाल माठ असतो ना तो सुद्धा इकडे शेतात त्यांनी लावलेला आहे. आणि भरपूर सारी अशी कारली कारली ही लोक शुक्रवारी रविवारी जो काही तोडा होतो कारल्यांचा, म्हणजे ती भाजी सर्व वाशी मार्केटला पाठवली जाते. तर तिकडे हे लोक सर्व भाजी कारली काढून गोण्यांमध्ये भरून, म्हणजे पोतळ्या असतात त्या, त्यांच्यामध्ये भरून तोड्यावर देतात आणि मग ते नंतर वाशी मार्केटला पार्सल केली जाते. जी काही मार्केटला भाजी असते ना ती सगळी आपल्या गावावरूनच जाते, म्हणजे तोंडली, दुधी, कारली, घोसाळी, शिराळी. तर यावर्षी सर्वांनी तर कारलीच लावलेली आहेत, घोसाळी आणि शिराळी तर क्वचित कोणाकोणाकडे आहेत. आमच्या काकींनी तर इकडे हा एक मांडव आहे आणि इकडे हा दुसरा मांडव आहे, दोन्ही मांडवांमध्ये कारलीच लावलेली आहेत. आणि मांडव करण्याची पद्धतसुद्धा बघा, जसं काय स्टेज केलं आहे, इकडे मांडव, तिथून आडवा मांडव, परत इकडून उभा मांडव केलेला आहे, जसं काही यांनी स्टेज केलं आहे असं मांडव केलेला आहे. आणि खूप छान छान इकडे कारली आलेली आहेत पहा. आणि कारल्याची भाजीसुद्धा खूप छान होते आणि औषधी असल्यामुळे कारल्याला भावसुद्धा खूप छान मिळाला जातो. इकडे पण मांडव लावलेला आहे त्यांनी. प्लस इकडे हे टोमॅटोसुद्धा आहेत छोटे छोटेसे, हे पहा छोटे छोटे टोमॅटोसुद्धा आलेले आहेत टोमॅटोवर. हे बघा मस्त मस्त असे, म्हणजे आता ते टोमॅटोचा सीझन गेलेला आहे. हे गावठी टोमॅटो म्हणजे पाणी वगैरे कमी पडलं ना की ते लहान होतात. हे पहा एका विशिष्ट कालावधीमध्येच ते टोमॅटो भरपूर सारे येतात. आपण एक टोमॅटो तर काढूयात.
हा पहा मस्तपैकी, म्हणजे आता टोमॅटोना ना कीड लागलेली आहे म्हणून ते टोमॅटो आपल्याला असे दिसतात. हे बघ, टोमॅटोसुद्धा खायला खूप छान लागतात, पण आता कीड लागल्यामुळे टोमॅटो कमी झालेले आहेत इकडे. आणि इकडे काकींनी लावलेले आहेत वांगी. इकडे ना कारल्याच्या आळ्यामध्ये म्हणजे कारल्याचा जो आला असतो ना, हे पहा असा अशा प्रकारे आळी केली जातात. त्या आळ्यांमध्ये सुद्धा काकींनी टोमॅटो लावलेले आहेत. म्हणजे कसं की जे आपण कारल्याला काय जो काही पाणी घालतो ना तोच पाणी आपल्या टोमॅटोला सुद्धा मिळतो. मग ही टोमॅटो पहा मस्त हिरवीगार आहेत आणि अजिबात किडलेली नाहीत. हे पहा इकडे. आणि इकडे काकींनी लावलेली आहेत वांगी. जशी काही आमच्या शेतात पण जशी वांगी होती ना तशीच वांगी आहेत ही पहा. पण काकींची वांगी मांडवात असल्यामुळे ना त्यांना सावली मिळालेली आहे, त्यामुळे वांग्यांची झाडंसुद्धा पहा एकदम ताजी टवटवीत झालेली आहेत आणि खूप छान दिसतात. हा पहा, हा आहे आपला गावठी माठ, जो शहरात मुंबई ठिकाणी खूप लोकांना भेटत नाही खायला. आणि आमच्या इकडे म्हणजे असं मांडवामध्ये शेतामध्ये बी न टाकतासुद्धा उगवतो आणि भाजी तर एकदम चविष्ट होते त्याची. आणि हा केलेला आहे तो म्हणजे मांडवामध्येच एक डबका विहीर टाईप केलेला आहे, म्हणजे खड्डा करतात आणि त्या खड्ड्याला असं सिमेंट लावतात साईडून आणि मग आपण तो विहिरीचा वगैरे पाणी त्याच्यात साठवून ठेवतात. म्हणजे पाणी साठवलं ना की मग आपण मांडव वगैरे शिंपू शकतो, असा हा पाणी आहे. ही जी काही माठाची भाजी आहे ना ही खायलासुद्धा खूप छान लागते आणि शरीरासाठी ना एकदम पौष्टिक अशी भाजी आहे, खूप मस्त लागते. क्वचित खूप फार कमी लोकांना ही भाजी खायला मिळते, कारण ही भाजी बहुतेक गावा ठिकाणीच असते, पण गावची लोकं जास्त करून ही भाजी खातच नाही. जे लोकं मुंबईवरून गावाला येतात ते आवर्जून मांडवांमध्ये जातात लोकांच्या आणि ही भाजी घेऊन येतात, कारण ही भाजी असतेच तेवढी खूप छान आणि चविष्ट असते, त्यामुळे ही भाजी खायला खूप मजा येते. आणि कारलीसुद्धा काय मजाच असते. अजून इकडे आंब्यांचा सीझन आलेला नाही. जेव्हा आंबे पिकतात मेमध्ये तेव्हा तर प्रत्येकाच्या शेतामध्ये आंब्यांची झाडं असतातच आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये एवढे आंबे येतात ना की भरपूर. इकडे शेतामध्ये मस्तपैकी अशी फुलंसुद्धा आहेत. ही पहा, ही आहेत झेंडूची फुलं, तीसुद्धा खूप आलेली आहेत. आणि इकडे आहेत ही शेवंतीची फुलं. ही पहा, इथे सफेद शेवंती आहे जी मस्तपैकी अशी लावली जाते. म्हणजे आपल्याला ह्याचा आपण गजरा आणि हार आणि वेणी करू शकतो. गजऱ्यासाठी नाही वापरत, पण हार आणि वेणीसाठी आपण आता इथे एक फूल तोडतोय काकींचं. हे पहा, खूप छान दिसतंय असं फूल. इकडे सुद्धा भरपूर सारी अशी शेवंती आहे. ही पहा, सर्व हार आणि वेणीसाठी वापरली जाते. हा पहा, इकडे तुरीच्या शेंगा सुद्धा भरपूर आलेल्या आहेत.
पण तुरीच्या शेंगासुद्धा सुकलेल्या आहेत. तुम्ही ज्या काय आता तुरीच्या शेंगा पाहिल्यात ना, तर एकदम सिजनेबल असतात. म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंत त्या आपल्याला उकडायला वगैरे भेटतात, कारण त्या त्या भरलेल्या असतात. आणि एकदा फेब्रुवारी मार्च आला ना की त्या शेंगा पूर्णपणे सुकल्या जातात. मग सगळे घरी आणतात तुरीच्या शेंगा, मग त्या साफ वगैरे करून त्यातले खराब दाणे चांगले दाणे असे निवडले जातात. मग आपल्या वर्षभराच्या साठवणुकीसाठी मग त्या शेंगांचा खूप सारा असा उपयोग होतो. मग त्या ठेवल्या जातात आणि मस्तपैकी आपल्याला सिजनेबल भाज्या पण पाहायला मिळाल्यात आजच्या लॉगमध्ये, कारण खूप छान अशा भाज्या होत्या. या पहा इकडे शेवग्याच्या शेंगासुद्धा भरपूर आलेल्या आहेत. आमच्याकडे अशाच शेंगा फुकट जातात आणि आपल्या मुंबई ठिकाणी शेंगांच्या भरपूर साऱ्या किमती असतात आणि इकडे अशाच लोक खाऊन खाऊन कंटाळतात अक्षरशः या शेंगा आणि आपल्याकडे भेटत नाही खायला. म्हणजे मुंबई ठिकाणी अजिबात लोकांना खायला भेटत नाही. आणि ह्या पहा इकडे सगळ्या झाडांवर भरपूर साऱ्या शेवग्याच्या शेंगा आलेल्या आहेत. हेच तर सुख असतं गावा ठिकाणचं की जिथे पैसे न मोजता सर्व काही खायला मिळतं. ह्या पहा इकडे ही आहे मोठी बकरी आणि ही हिची दोन छोटी छोटी पिल्लं आहेत. म्हणजे हा ही सुद्धा बकरी आहे आणि ही सुद्धा बकरी आहे. म्हणजे मोठ्या बकरीच्या ह्या दोन बकऱ्या आहेत आणि मस्त वाटतंय अशा बकऱ्या. इकडे हे जास्वंदीची झाडं आहेत आणि इकडे ही सर्व शेतीच आहे. हे पहा इकडे सर्व तुरीच्या शेंगा वगैरे सर्व भात शेतीच करतात इकडे. इकडे या ना शेतावरच्या चवळीच्या शेंगा आहेत ह्या पहा. म्हणजे शेतावर आम्ही जिथे चवळी लावतो ना, काळी चवळी, तुम्ही लाल चवळी आणि सफेद चवळी पाहिली असाल, पण ही पहा इकडे आहे ही काळी चवळी, ती सुद्धा खूप मस्त आहे हे पहा.
काळी चवळी, काळी चवळी,
आणि भाजी सुद्धा त्याची खूप चविष्ट होते. ही काळी चवळी आहे. इकडे आहेत हे मूग, ह्या मुगाच्या शेंगा आहेत, काळे मूग आणि हिरवे मूग.
ते काळं मूग,
इकडे आहेत पावट्याच्या शेंगा म्हणजे वालाच्या शेंगा. हे आपले आपले गावठी वाल आहेत.
ते वालाचे शेंगा.
हां, हे इथे हरभरे आहेत, ते हरभरे अजून काढायचे आहेत. आजीने हरभरे साफ केलेले आहेत. आणि ही आहे आमच्या आजी.
हं?
तुझं वय किती आहे? तुझं
माझा वय आहे जाम आहे सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. तीन वर्षातच आजीला शंभर वर्ष पूर्ण होतील.
माझं वय लय आहे सत्त्याण्णव.
तरीसुद्धा बघा आजी किती कामं करते. भरपूर सारे शेताचे जे काही बांध असतात त्यांचे जे बांध वगैरे फोडायची कामंसुद्धा आजी करते.
म्हणजे करते चांगलं.
बघा एकदम अशी ठणठणीत अशी आजी आहे, आजारी तर नसतेच जास्त. हे पहा भरपूर सारी कामं तिची चालूच आहेत. हे हरभरे काढायची. आणि ही रिचा पप्पांची आजी आहे, रिचा आजोबांची आई.
हां, रीत रीतसुद्धा आमचं कामच करतो बघा, बिचारा भरपूर कष्ट करतो.
बघ अशी.
तर इकडे आपण मस्तपैकी अशा आंब्याच्या झाडाखाली आलेलो आहेत. आंब्यावर भरपूर सारे आंबेसुद्धा आलेले आहेत आणि आपण इकडे आज सीझनेबल सर्व भाज्यासुद्धा पाहिलेल्या आहेत आणि गावाकडचं सुख काय असतं ते सुद्धा अनुभवलेलं आहे. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन व्लॉगसोबत, नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच येणार आहोत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.